मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुहानी मोनिकाला सांगते की तूच वैदेहीला मारला आहे, हा पुरावा मी तुझ्याच घरात लपवून ठेवला आहे. आता हे ऐकताच मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. ती आता सुहानीला विचारू लागते की तो पुरावा नक्की आहे तरी कुठे? परंतु सुहानी आता म्हणते की नाही, तू अडकणार आहे. अगं मी तर जाणारच आहे, परंतु माझ्याबरोबर तुलासुद्धा मी घेऊन जाणार आहे. असं म्हणून आता तिला आठवत असतं की जेव्हा पिहू ही माझ्यासाठी चहा कॉफी आणायला गेली होती त्यावेळी मी लगेच एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मल्हारची जी पेटी असते त्या पेटीमध्ये तो व्हिडिओ ठेवला, जेणेकरून त्यामध्ये मल्हारला समजेल वैदेहीचा ॲक्सिडेंट हा मोनिकाच्या हातूनच झालेला आहे. आता सुहानी तो सर्व व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि कशाप्रकारे ॲक्सिडेंट झाला, त्याचबरोबर मोनिकाने कशाप्रकारे वैदेहीला तिथे सोडून दिलं, हे सर्व काही त्या व्हिडिओमध्ये अगदी पुराव्यांसकट रेकॉर्ड करून ठेवते. त्यामुळे आता ही मग नंतर ती तेथून जाते. आता मोनिका सारखी विचारण्याचा तिला प्रयत्न करत असते की तो पुरावा कुठे आहे, परंतु तू सुहानी आता तिला काहीच सांगत नाही. मोनिकाला अडकवल्यामुळे हसत असते आणि आपले प्राण सोडते. त्यावेळी मोनिका आता खूपच घाबरते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो, काय करावं तिला सुचत नाही. मग नंतर ती जो वकिलांकडून आणलेला बॉन्ड असतो तो एक बॉन्ड तेथेच ठेवते आणि पन्नास लाखांची बॅग भरून पुन्हा ती जायला निघते. तोपर्यंत इकडे मल्हार, मंजुळा आणि स्वरा हे तिघेही दरवाजाजवळ आलेले असतात आणि म्हणत असतात की सुहानी अगोदर दार उघड, तुझं सर्व पितळ आता उघड पडलं आहे, त्यामुळे तू आमच्यापासून कुठेही सुटू शकणार नाही. त्यावेळी मोनिका म्हणते, ओ गॉड, इथे हे सर्वजण एवढे लवकर आलेच कसे, यांना कुणी सांगितलं? असं म्हणून ती आता खूपच घाबरते, तिला काय करावं हे सुचत नाही. त्यावेळी आता मंजुळा म्हणते की माझ्या बहिणीला मारून तू अगदी खुश असशील आणि तुला असं वाटत असेल की तुला कुणीही शोधू शकत नाही, परंतु आम्ही आता तुझ्यापर्यंत पोहोचलो आहोतच. आता आतमध्ये मोनिका खूप घाबरते, काय करावं तिला सुचत नसतं. मग ती आता त्या खिडकीजवळ जाते. त्यावेळी आता ती खिडकी उघडण्याचा खूप प्रयत्न करते. इकडे मल्हार म्हणतो, आता मंजुळा हे बघ, आपल्याला काहीतरी करायला हवं, असं म्हणून तो दाराला धक्के देत असतो. तर मंजुळा म्हणत असते, सुहानी तू कितीही लपून बस, परंतु आम्ही तुझ्यापर्यंत आता पोहोचलोच आहोत. आता इकडे बाहेर मल्हार हा दाराला धक्के देत असतो, तर आतमध्ये मोनिका खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मल्हारला आता दार उघडणारच असतं, तेवढ्यातच मोनिका खिडकी उघडून बाहेर जाते. त्यावेळी सुहानी आता तेथे मृत्यू पावलेली असते. मल्हार आतमध्ये पाहतो तर त्याला खूप मोठा धक्का बसतो. अगोदर त्याला वाटतं की ती बेशुद्ध असेल, परंतु तिचा श्वास चालू नसतो. त्यामुळे आता मंजुळा आणि मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे मंजुळा स्वराला घेऊन बाहेर जाते आणि म्हणते, तू इथेच थांब, आतमध्ये अजिबात येऊ नकोस. तेव्हा ठीक आहे असं स्वरा म्हणते. मंजुळा देखील आता मल्हारजवळ येते. मल्हार आता मंजुळाला म्हणतो, सुहानीचा मृत्यू झाला आहे. हे ऐकताच आता मंजुळाला धक्काच बसतो. मंजुळा म्हणते, कसं? त्यावेळी मल्हार म्हणतो, तू तिला अजिबात हात लावू नकोस. हा मंजुळा आता लगेच मागे होते. तर मल्हार आता सुहानीचे सर्व फोटोज काढून घेतो. दुसरीकडे मोनिका आता इलाच्या घरी येते आणि विक्रम व इलाला घडलेला सर्व प्रकार सांगते. त्यावेळी विक्रमला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो तिच्यावर खूप ओरडतो आणि म्हणतो, अगं तू कशी आलीस तुला माहिती आहे का? मेन डोरने बाहेर आली ना तिला मारून. अगं दिवसा ढवळ्या असं कुणी खून करतं का? तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? त्यावेळी मोनिका म्हणते, माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता, मी तरी काय करू? अहो सुहानी मला सारखी ब्लॅकमेल करत होती. त्यावेळी आता विक्रम तिच्यावर खूप भडकतो. मोनिका म्हणते की डॅडा, जेव्हा मल्हार तिथे येत होता तेव्हा मी मागच्या खिडकीतून बाहेर बॅग टाकून पळाले. तेव्हा आता ती घडलेला सर्व प्रकार तेथे सांगत असते. त्यावेळी विक्रम म्हणतो, परंतु तुला काय वाटलं? अगं मांजराने डोळे झाकून दूध पिलं म्हणजे कुणाला समजणार नाही असं आहे का? तू काय केलं आहेस याची खात्री तरी तुला आहे का? इला म्हणते, अरे विक्रम, तू तिच्यावर का डाफरतोय सारखा? अरे तिची परिस्थिती समजून घे, तू तिला मदत करायचं सोडून तू तिलाच ओरडत बसला आहेस. अरे तुला माहीत नसेल परंतु सुहानी सारखी तिला ब्लॅकमेल करत होती आणि मी कंटाळले होते त्या ब्लॅकमेलिंगला. हे नव्हतास म्हणून तुला काही माहीत नाही. त्यावेळी विक्रम म्हणतो, पैसे देऊन त्या सुहानीचं तोंड गप्प करायचं ना. त्यावेळी मोनिका म्हणते, डॅड मला माहीत होतं पैसे दिले ना कितीही तरीही तिचं तोंड गप्प होणार नव्हतं, म्हणून मला तिला मारावं लागलं. मी काय करू आता? आणि जर तुला मला मदत करायची नसेल ना तूही करू नकोस, मी माझी समर्थ आहे काही पण करायला. असं म्हणून ती तेथून चाललेली असताना इला तिला थांबवते आणि म्हणते, विक्रम प्लीज, अरे काहीतरी कर आणि या मोनिकाला या संकटापासून वाचव. तेव्हा तो म्हणतो, हो तिने नेहमी प्रॉब्लेम क्रिएट करायचे आणि मी त्यालाच आहे, नुसतं सर्व काही मीच निस्तरायचं. तेव्हा मोनिकाला अजून राग येतो. ती म्हणते, नको करूच डॅड तू मदत, ही मुलगी तुझ्यासाठी आजपासून मेली. असं म्हणून ती पुन्हा चाललेली असते. तर विक्रम म्हणतो, थांब जरा, करतो काहीतरी मी, निस्तरतो सगळं काही. त्यावेळी मोनिका आता म्हणते, डॅड thank you, आता मला घरी जाऊन दुसरंच काहीतरी निस्तरायचं आहे. तेव्हा आता काय निस्तरायचं आहे असं तो विचारू लागतो. मोनिका म्हणते, मला असं वाटलं होतं सुहानीबरोबर ते डार्क सिक्रेटसुद्धा संपलं आहे, परंतु तसं नाही. तिने मरता मरता एका भयानकच सत्याचा उलगडा केला, तो म्हणजे मीच वैदेहीचा ॲक्सिडेंट केला आहे, तिने हा पुरावा आमच्या घरात लपवला आहे. हे ऐकताच आता विक्रम इलाला खूप टेन्शन येतं. तेव्हा ते दोघेही मोनिकावर पुन्हा एकदा ओरडतात आणि विचारतात, तू हे काय केलंस मोनिका? मोनिका म्हणते, डॅड तो पुरावा आता मला शोधायला हवा, अगोदर मी घरी जाते. तेव्हा विक्रम म्हणतो, कुणाच्याच हाती लागता कामा नये तो पुरावा, अगोदर शोधायचा म्हणजे शोधायचा. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते आणि मग तेथून जाते.
तर विक्रम मात्र डोक्यालाच हात लावतो. ते मल्हारने आता पोलिसांना बोलवून घेतलेलं असतं. त्यावेळी पोलीस आता मल्हारला खूप प्रश्न विचारू लागतात आणि त्यावेळी आता त्याने जे काही पाहिलं आहे ते सर्व काही पोलिसांना सांगतो. तर आता पोलीस म्हणतात, कुणीही यांना हात लावू नका, अगोदर पंचनाम्याची प्रोसेस करून घ्या. त्यावेळी पोलीस आता मल्हारला विचारू लागतात, तुम्ही यांना ओळखता का? मल्हार म्हणतो, हो ओळखतो. त्यानंतर पोलीस आता पंचनामा करून घेतात आणि मल्हारकडून हवी ती माहिती घेतात आणि त्याला विचारू लागतात की सुहानी शास्त्रींना तुम्ही कधीपासून ओळखता? तेव्हा मोनिकाबरोबर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हापासून मी सुहानीला ओळखतो, तिचं नेहमीच आमच्या घरी येणं जाणं व्हायचं असं म्हणून मल्हार पुढे सर्व काही आता सांगू लागतो. त्यावेळी आता पोलीस म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, सर्व काही आम्ही लवकरात लवकर या गोष्टीचा शोध घेणारच आहोत, हे सर्व सत्याचा उलगडा होईलच, तुम्ही अजिबात काळजी करू नका मल्हार साहेब, कारण आता माझ्या हातात ही केस आहे असं म्हणून ते हॉटेलच्या मॅनेजरला देखील तेथे बोलवून घेतात आणि म्हणतात, आम्ही ही रूम आता सील करत आहोत, जोपर्यंत आम्हाला काही पुरावा सापडत नाही तोपर्यंत ही रूम सील असेल. मल्हार म्हणतो, मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. त्यावेळी कोणती असं पोलीस विचारू लागतात. त्यावेळी मल्हार म्हणतो, मला असं वाटतं सुहानी व्यतिरिक्त अजून इथे कुणीतरी होतं, कारण इथे पहा ना कॉफीचे दोन कप दिसतायत. त्यावेळी आता ते त्याच्याकडे पाहू लागतात तर एक कप त्यातील फुटलेला असतो. आता त्यांचा संशय अजूनच बळावतो. तेव्हा सर्व रूमचे C C T V सर्व रूमचे C C T V footage आणि हॉटेलचे देखील C C T V footage आता हे त्यांच्याकडे मागतात. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला द्यायला तयार आहे असं म्हणून आता ते सर्वजण तेथून जातात. त्यावेळी दुसरीकडे आता मोनिका घरी येते आणि घडलेल्या गोष्टींचा विचार करत असते. आता ती मनातल्या मनात विचार करते, काहीही करून मला आता हा पुरावा लवकरात लवकर शोधायलाच हवा, कारण की मला असं वाटतंय पिहू ही म्युझिक रूममध्ये होती आणि तेथे सुहानी तिला भेटायला गेली होती, म्हटल्यावर तेथेच काहीतरी पुरावा असेल असं म्हणून ती म्युझिक रूममध्ये जाते आणि इकडे तिकडे तो पुरावा शोधू लागते, परंतु तिला तो पुरावा कुठेही सापडत नाही. पूर्णपणे घाबरून जाते, काय करावं तिला सुचत नाही. त्यामुळेच आता ती त्या पेटीकडे पाहते आणि पुढे पुढे जात असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिहूला सत्य समजतं की माझ्या मम्मानेच वैदेहीचा ॲक्सिडेंट घडवून आणला आहे. त्या पेटीमध्ये तिला तो मोबाईल सापडलेला असतो आणि सुहानीने केलेला व्हिडिओ देखील. त्यानंतर ती आता मोनिकाकडे जाते आणि खूप रडत असते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.